मित्रांनो नमस्कार, मी Sureshghute Graminwadi या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो आता वाजले सहा, दिवस मावळला आहे आणि मी आत्ताच आलो आहे नांदेडवरून आणि घरी आल्या आल्या म्हणलं चला वावरात जाऊ. आता पोरीं त्या इथं खुरपीत होत्या, रुपाली गेली घरी, अं, आता आम्ही बी निघालो घरी. पोरींनो दमले काय आज?
हा.
तिथे तू का दमले?
हा. मग
वा वा वा, आज लय काम केलं.
लई.
हे बघा सगळं खुरपून काढ, किती गवत होतं पहिल्या दिवशी बघितलं का? अजिबात गवत राहिलेलं नाही. तुम्ही जो पहिला व्हिडिओ बघितला असेल ना, एकदम भारी करून टाकलं इथं वावर. दोन तीन दिवस कांदा थोडा अं, खराब झाला आहे, पण आता पाणी वगैरे दिल्यानंतर पुन्हा चांगला होईल. हे बघा, ही पहिली खुरपणी झाली पावसाच्या अगोदरची. पावसाच्या अगोदरची खुरपणी चांगली आहे. आणि हे आजचं बघा पार राऊंदळ हे, पलीकडे बघा कुठं गवतच नाही राहिलं. आता थोडंसं की खालचा कोपरा राहिलेला आहे. एवढं गवत संपलं ना तर बऱ्यापैकी आपलं झालं काम झालेलं आहे. आणि वरच्या वावरात जायचं आहे मग. त्याशी किती गवत होतं बघितलं का? ज्यांनी पहिला व्हिडिओ बघितला ना परवाचा, त्यांना सगळ्याला माहिती आहे काय गवत होतं भयानक. तरी लवाळा थोडं थोडं यायला लागला आहे बरं का. म्हणजे एकंदरीत भयान परिस्थिती आहे लवाळ्याची. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आज हे झाला खुरापणीचा पार्ट, तिसरा दिवस, चौथा दिवस आहे आज, तरी काही खुरापणी होत नाही. आणि नांदेड रूटमध्ये पावसामुळं आपल्याला फार मोठा प्रोजेक्ट करायला काय मिळाला नाही, तरी सगळे पॉईंट पेंडिंग आहेत. अं, एक पंधरा दिवसानंतर थोडा पाऊसच उघडेल एकदम, आहे की नाही? भरपूर पाऊस झाला आहे नांदेडच्या निवघा हातगाव साईडला जवळजवळ शंभर मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला काम करायला मिळालं नाही. रात्री आम्ही बीडमध्ये काम केलं, बिलकुल पावसामध्ये फार चालता येत नव्हतं, घसरत होतं तिथं, एवढा पाऊस झाला होता. तर चला आता आहे वेळ आपल्याकडं, नंतर एक पंधरा दिवसानंतर सगळे रूट सुरू करू. हे लोकल रूट करून घेऊ राहुरी वगैरे दोन दिवसामध्ये. आणि आता निघायचं घरी, रुपाली गेली पुढं. तर मित्रांनो आ शॉर्ट व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्या मनापासून धन्यवाद. आणि लॉंग व्हिडिओला असंच सपोर्ट द्या अशी विनंती करतो. गावाकडचं ग्रामीण जीवन दाखवायचं काम करतोय मी. भरपूर आहेत यूट्यूबवर दाखवणारे, त्या त्या पद्धतीने तुम्हाला आपापल्या भागातला सगळा लेखाजोखा द्यायचं काम किंवा परिसर दाखवायचं काम आपण करतोय. अं, चला पोरींनो, काय बोलायचं का वैशू? हां, ओ तुला नाही बोलायचं, चला चला आता. हां, आमच्या वैशूचा एक चॅनल वैशूने तयार केला आहे. मी सांगितलं मी जाहिरात करणार नाही आहे, पण अं, तुमच्या नजर नजर खालून आता घाला, त्यात एक दोन व्हिडिओ आले आहेत अं, ग्रामीणवाडीची वैशू म्हणून. अं, नक्की तो चॅनल बघा एकदा. त्याच्यामध्ये वेगळे व्हिडिओ राहणार आहे त्याच्यापेक्षा, अं, तिचे तिचे वैयक्तिक ती करणार आहे. मला असं वाटतं एक ती कलेचा छंद जोपास जोपासती, काम करून अभ्यास करून तिचं ते व्हिडिओज बी तयार करते. तर मित्रांनो ते आवडले व्हिडिओ तर नक्की लाईक शेअर कमेंट करा, त्याला बी सबस्क्राईब करा बरं का. नाव हे ग्रामीणवाडीची वैशू इंग्लिशमध्ये. तर चला, ट्रॅक्टर चाललाय बघ, काहीतरी काम चाललंय. इथं पेरणी चालली आमच्या अतुलची. दिसला का ट्रॅक्टर?
तर चला मित्रांनो, आता जाऊयात घरी आणि अंधार पडलाय फार. बघा, आमच्या लाईट लागल्या सगळ्या गावातल्या. अंधार झालेला आहे, आता असं वाटतंय उजेड आहे काय अजून. बघा, लाईट लागल्या. कसा आहे डोंगरी भाग आमचा. सो डोंगरी भाग आहे मॅक्झिमम. दिसतोय का? पाऊस उघडलाय आमच्याकडे काल परवापासून, जेव्हा पेरण्या गव्हाच्या सुरू झालेल्या आहेत. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. फार टाइम झाला मला नांदेडहून यायला, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला थोडा वेळ झाला, अंधार पडलाय. उद्यापासून सुंदर व्हिडिओ येणार आहे, नक्की बघा. आवडले तरच लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब बी करा. तर मित्रांनो, चला वेगळं काहीतरी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आज आपली वेब सिरीजचा पार्ट टू यायचा होता, पण तो आला नाही, पण उद्या प्रयत्न करू. भरपूर काम असते, त्या कामातून वेळ काढून आम्ही व्हिडिओ बनवतो. आणि तुम्हाला आवडेल तर नक्की शेअर, कमेंट आणि लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढं. जय हिंद, जय महाराष्ट्र.